छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड आणि तालुक्यातील शिवना येथे मूलभूत सुविधांच्या अभावामुळे त्रस्त झालेल्या शिवना येथील ग्रामस्थांनी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवासेना, महिला आघाडी आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली शिवना ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात लबाडांनो सुविधा द्या या नावाने जन आंदोलन छेडलंय. गावातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, नळांना वेळेवर न येणारं स्वच्छ पाणी, अनियमित नालेसफाई तसेच घरकुल, रेशन कार्ड आणि कामगार कल्याण योजनांच्या प्रलंबित समस्यांवरून आंदोलकांनी ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. विविध ठिकाणी गावकऱ्यांशी संवाद. सकाळपासून सुरू झालेल्या या आंदोलनादरम्यान पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये गावातील अनेक प्रमुख वस्त्यांमध्ये फिरून गावकऱ्यांशी थेट संवाद साधलाय. सद्गुरू दूध डेअरी समोर, जुने नवजीवन हॉस्पिटल वॉर्ड क्रमांक पाच, छत्रपती चौक, पांढरीमध्ये वॉर्ड क्रमांक चार आणि पाच तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आणि उर्दू हायस्कूल समोर अशा विविध ठिकाणी गावकऱ्यांनी स्वतःच्या समस्या मांडल्या. झालेल्या या आंदोलनात गावकऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवलाय. यावेळी आंदोलकांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचा तसेच योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याची मागणी केली आहे. प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा शिवसेना प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिलाय.
आम्ही गावातील लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. या समस्या ऐकून आम्ही वरिष्ठांना देणार आहे. आम्ही शिवना ग्रामपंचायतला देणार नाही, कारण की शिवना ग्रामपंचायतला वारंवार गावातले नागरिक निवेदन देत राहतात, तक-, त्यांच्याकडे तक्रार करत राहतात, पण तेवढे निष्क्रिय आहे, निष्काळजी आहे, त्याच्यामुळं त्यांना देऊन उपयोग नाही. त्याच्यामुळे त्यांच्या वरिष्ठांना आम्ही तक्रार देणार आहोत.
गावातून तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी हे विजिट केलेली आहे?
आम्ही गावात का सद्गुरू दूध डेअरी समोर डॉक्टर सुभाषचंद्र काळे यांचे जुने हॉस्पिटल तिथं, त्याच्यानंतर छत्रपती चौक प्रमोद राऊत यां-, प्रमोद राऊत यांच्या घरासमोर,
त्या ठिकाणची काय मागणी आहे?
त्या ठिकाणच्या लोकांच्या समस्या आता बऱ्याच ठिकाणी नळाला वेळेवर पाणी येत नाही. पाणी खरं म्हणजे शासनाच्या नियमानुसार चौथ्या दिवशी पाणी यायला पाहिजेत. आपल्या गावामध्ये पंधरा दिवसाला पाणी येतं, ते पाणी दूषित झाल्यामुळं डेंग्यूची लागण झाली, बरेच आपले लहान बालकं मागे दगावले. त्या लोकांची म्हणणे वेळेवर पाणी पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी वस्ती रात वस्ती आहे गावाच्या मधोमध, इतकं तिथं घाण पाणी आहे आणि त्या लोकांना चालणंसुद्धा शक्य नाही. त्या लोकांनी आमच्या समस्या मांडल्या. त्याच्यानंतर आम्ही तिकडे फकिरीमध्ये गेलो तर गरीब मुस्लिम बांधवांचे जे पत्राचे घरं आहे, खरं म्हणजे त्यांना नियमानुसार शासनाने घरकुल द्यायला पाहिजे, पण त्या बांधवांनी आमच्याकडं व्हिडिओमध्ये तक्रार केली की आम्हाला गरज असताना सुद्धा आम्हाला न देता ज्या लोकांचे स्लॅबचे घरं आहे, स्लॅबचे घरं असताना त्यांना घरकुल देणं म्हणजे नियमाच्या बाहेर आहे. आणि हे नियमबाह्य काम तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांनी केलेले हे सुद्धा आम्ही तुमच्या माध्यमातून संबंधित विभाग-, विभागाला सांगू इच्छितो. त्याचे आमच्याकडे पुरावे सुद्धा आहे.
याच्या पुढची काय भूमिका राहील तुमची?
याच्या पुढची आमची भूमिका आहे, संबंधित विभागांना दखल न घेतल्यास आम्ही जन आंदोलन, शिवना नागरिकांच्या वतीनं जन आंदोलन उभारून भव्य असा रास्ता रोको करू. हे लवकरात लवकर जर गावकऱ्यांना सुविधा न मिळाल्या तर. तुमच्या चॅनलला च्या माध्यमातून सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवना ग्रामपंचायत विरोधात लबाडांनो सुविधा दे हे आंदोलन केलं. या आंदोलनासाठी आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख संजीवू धनवई, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सलीमभाई पठाण, किसान सेनेचे उपतालुका प्रमुख दादा पाटील काळे, ग्राहक संरक्षण कक्षाचे तालुका प्रमुख गणेश राणा काळे आणि शिवण्याचे शाखा प्रमुख राम आहेर, किसान सेनेचे इथले विभाग प्रमुख रावसाहेब पाटील काळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ काळे व गावातील नागरिक यांच्यासह धनगर समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष सुभाष होळकर सोन्ने हे सुद्धा माझ्यासोबत सकाळपासून पूर्ण गावभर लबाडांनो सुविधा द्या हे आंदोलन चालू असताना पूर्ण गावात आम्ही गेलो. आंदोलनाचे आम्ही प्रमुख मुद्दे घेतले. चांगले व उत्कृष्ट दर्जाचे रस्ते, वेळोवेळी नाले सफाई, नळाला मुबलक व स्वच्छ पाणी, घरकुलच्या समस्या, राशन कार्डच्या समस्या, कामगार कल्याण समस्या याच्यासह शासनाच्या ज्या वेगळ्या वेगळ्या योजना आहेत त्या गावातील नागरिकापर्यंत ग्रामपंचायत प्रशासन शिवना पोहोचत नाही. त्यासाठी आम्ही गावातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक वार्डामध्ये गेलो, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. ज्या ज्या नागरिकांनी त्यांच्या समस्या लेखी स्वरूपात आणि व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडे दिल्या त्या समस्या आम्ही बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब छत्रपती संभाजीनगर यांना एक डेटा बनवून लेखी व व्हिडिओज त्यांना देणार आहोत. आणि शिवना ग्रामपंचायतचा कसा चाललेला भोंगळ कारभार आहे आणि अब्दुल सत्तार यांची कुठलीही पकड, त्यांच्या मतदारसंघातलं सर्वात महत्त्वाचं गाव असून सुद्धा कुठलीही पकड त्यांची, त्यांचे सरपंच असतील, त्यांचे ग्रामपंचायत सदस्य असतील यांच्यावरती व त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गावात जे ठेकेदार काम करतात त्यांच्यावरती सुद्धा त्यांच्या कुठल्याही प्रकारचं नियोजन व बंधन अब्दुल सत्तार साहेब यांचं नसून या सगळ्या संदर्भात आम्ही हे संबंधित निवे निवेदन संबंधित आम्ही विभागाला देणार आहोत. हेच आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तुम्हाला काही प्रश्न विचारता तुम्ही विचारू शकता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.